उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील मांजरोद गावात तापी नदीच्या काठावर असलेले भुयारेश्वर गणपती मंदिर म्हणजेच एक अद्भुत व ऐतिहासिक धार्मिक स्थळ आहे. भुयारात असलेले गणपतीची मूर्ती अनोख्या वैशिष्ट्यामुळे केवळ भाविकांचाच नाही तर ऐतिहासिक प्रेमी व संशोधकांचाही अभ्यास विषयी बनले आहे. मांजरोद गावात असलेले ह्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी साधारण 150 फूट लांब भुयारातून आत जावे लागते. भुयाराची उंची सुमारे 6.5 फूट तर रुंदी 4 फूट इतकी आहे. आतमध्ये दोन खोल्या असून त्यापैकी एका खोलीत श्री भुयारेश्वर गणेश विराजमान आहेत. या भुयारात प्रवेश करताना पूर्ण अंधार जाणवतो, मात्र छतावरील छोट्या पट्टीमधून पडणाऱ्या प्रकाश किरणांमुळे वातावरण गुंड व दिव्य वाटत आहे. गणेश मूर्तीचे वैशिष्ट्य. या मंदिरात असलेली भुयारेश्वर गणपतीची स्वयंभू मूर्ती साधारण 2 फूट उंच आहे. मूर्ती पंचामृतांची मूर्तीवर शेंदूर लावलेला असून तिच्या डोळ्यांना चांदीची सजावट केलेली आहे. गणपतीची सोंड डावीकडे वळलेली आहे. विशेष म्हणजे या मूर्तीचे साम्य मोरगावाच्या प्रसिद्ध मयुरेश्वर गणपती मूर्तीशी आढळते. ऐतिहासिक संदर्भ व कथाकथन. भुयारांचा नेमका इतिहास ठामपणे सांगता येत नसला तरी स्थानिकांच्या मते कालीन आहे. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात या भुयारात स्वातंत्र्यवीरांनी आश्रय घेतल्याचे उल्लेख आहे. मंदिराजवळच विहीर आहे. भुयारातील शांत व दिव्य वातावरण आणि इतिहासाशी जोडलेली कथा यामुळे हे देवस्थान धार्मिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. भुयारेश्वर गणपती मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून शिरपूर तालुक्याच्या सांस्कृतिक वारशाचा ठेवा आहे. भाविकांच्या श्रद्धा, इतिहासाच्या आठवणी आणि गूढतेचा संगम असलेले हे मंदिर आजही ग्रामस्थांसह संपूर्ण जिल्ह्यातील लोकांसाठी आकर्षणाचे वंदनीय केंद्र ठरत आहे.
हे धुळे जिल्ह्यातील मांजरोद या गावी असलेलं भुयारेश्वर गणपती मंदिराचा परिसर आहे. या भुयारेश्वर गणपती मंदिर हे खूप प्राचीन असून याला 300 वर्षाचा इतिहास आहे. या मंदिरात वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर तापी नदीच्या उंच सखल अशा टेकड्यांमधून एका टेकडीला या ठिकाणी भुयार कोरण्यात आलेला आहे. आणि त्या भुयाराचं वैशिष्ट्य म्हणजे की भुयार हे 8 फूट उंच आणि 3 फूट रुंद आणि 150 फूट लांब अशा पद्धतीनं हे भुयार कोरण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी स्वयंभू मूर्तीची, गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.